नमस्कार, मी विजय केसरकर, TV9 मराठीच्या तरुण तडफदार नमो विरुद्ध रागा या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी सध्या आलेलो आहोत सायबरमध्ये, कोल्हापुरातील सायबर या कॉलेजमध्ये आलेलो आहे आणि यामध्ये दोन गट आहेत जे नमो आणि रागा. ही तरुण आहेत. हा भारत तरुणांचा देश आहे आणि तरुणांची मतं आजच्या घडीला खूप महत्त्वाची आहेत. माझ्या उजव्या बाजूला आहे हा नमो गट आहे आणि माझ्या या बाजूला आहे तो रागा आहे. तर आता आपण बघितला आवाज, रागाचा गट आवाज आहे तो खूप मोठा आहे, नमोची संख्या जास्त आहे, मात्र आवाज त्यांचा थोडा कमी वाटत आहे. या सगळ्यांना आपण प्रश्न विचारूयात की राहुल गांधी तुम्हाला पंतप्रधान म्हणून आवडतील की नरेंद्र मोदी? पहिल्यांदा मी नमो टीमकडे जातो. मला सांग, राहुल गांधी पंतप्रधान हवेत की नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदीच हवेत परत पंतप्रधान म्हणून.
का कारण काय?
कारण का नरेंद्र मोदींच्या मध्ये ती शक्ती आहे किंवा ती ताकद आहे की ते परत पुन्हा एकदा संपूर्ण भारताला बदलू शकतील, जी की राहुल गांधींच्या मध्ये नाही आहे अजिबात. त्यामुळे परत आपल्याला भारताला नरेंद्र मोदीच पंतप्रधान म्हणून हवेत.
तर नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान हवेत असं तिचं म्हणणं आहे. मला सांग, राहुल गांधी का नको? राहुल गांधी का नको?
राहुल गांधी माझ्या मते नरेंद्र मोदींच्याकडेच ती ॲबिलिटी आहे, त्यामुळे राहुल गांधी नको आहे, नरेंद्र मोदीच हवेत. APJ Abdul Kalam यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी नरेंद्र मोदीच हवेत.
राहुल गांधी तरुण आहेत, मात्र तडफदार आहेत की नाही असं तुला वाटतं का?
आहेत, पण त्याच्यापेक्षा जास्त प्रगती नरेंद्र मोदींनी केली असं वाटतं.
नरेंद्र मोदी. तर आपण बघितलं की या सगळ्या जे गट आहेत त्यांचं म्हणणं आहे की नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान व्हायला पाहिजेत. जरी राहुल गांधी तरुण असले तरी नरेंद्र मोदी तडफदार आहेत असं म्हणणं आहे. तुला काय वाटतं, नरेंद्र मोदी हवेत की राहुल गांधी?
ऑफकोर्स राहुल गांधींना जास्त म्हणजे त्यांच्या पक्षात जे नेते आहेत त्यांना ज्यादातर राजकारणाविषयी म्हणजे भारत कसा हँडल करावा हे माहिती आहे. त्यांच्यात म्हणजे जाणकार व्यक्तिमत्व भरपूर आहे, त्यामुळं राहुल गांधींना त्यांचे सल्ले बरे पडतील.
नरेंद्र मोदींच्या मध्ये नाही.
नरेंद्र मोदींच्यामध्ये पण आहेत, पण जास्तीत जास्त सत्ता ही काँग्रेस पक्षाच्या हातात होती, त्यामुळे त्यांना देश कसा चालवावा याची सुद्धा जास्त जाणीव आहे.
देश कसा चालवावा हे काँग्रेसला माहिती आहे. नरेंद्र मोदींनी आता 4.5 वर्षात कशा पद्धतीने चालवला
त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम केलं असं ते सांगतायत, पण ग्राउंड लेवलला किती काम झालं हे बघावं लागेल आपल्याला.
ते ग्राउंड लेवलला काम झालं नाही.
ग्राउंड लेवलला काम झालं का ते बघावं लागेल. गरिबांच्यापर्यंत किती योजना पोचल्या किंवा काय झालं ते जरा आपण पडताळलं पाहिजे.
नमो टीम आहे, रागा टीमचं असं म्हणणं आहे की फक्त मोदींनी काही काम केले नाही. तुमचं काय मत आहे?
मोदींनी काय काम केलं नाही. स्मार्ट सिटी कोण काढलं, मेक इन इंडिया कोण काढलं, डिजिटल इंडिया कोण काढलं, एअर स्ट्राईक कोण केलं आहे? काँग्रेसच्या 60 वर्षात कोणीतरी एअर स्ट्राईक केलं आहे का? सर्जिकल स्ट्राईक झालं आहे का? एवढं प्रश्न आहे. काँग्रेसना रिस्क टेकच ॲबिलिटीच नाही आहे. कुठलं नेता नाही, बोलता येत नाही. इव्हन राहुल गांधीला इधर से आलू निकलेगा उधर से सोना निकलेगा हे बोलताय. त्याला त्याला प्रधानमंत्री करून काय उपयोग आहे?
तर आपण राहुल गांधींना बोलता येत नाही तर त्यांना प्रधानमंत्री करून काय उपयोग आहे असं त्यांचं मत आहे. तुला काय वाटतं?
नाही, नक्कीच मान्य करतो की आमचा नेता जरी नवीन असला तरी बोलण्याचा आता तो त्या स्टेपमध्ये आहे की बोलणं वगैरे शिकत आहे. पण सर्जिकल स्ट्राईकचा आता मुद्दा निघाला असेल तर एक आपल्याला एक इस्रोकडून एक शिकण्यासारखी गोष्ट आहे. इस्रोची जी इंटेलिजन्स ब्युरो आहे त्यांचं जर तुम्ही ट्रॅक रेकॉर्ड काढलं तर 50 वर्षानंतर त्यांनी एक जागतिक युद्धाच्या आपल्या 2 नंतर त्यांनी एक हे घेतलं होतं. ज्या युद्धात जे सामील होते त्यांच्या आता 50 वर्षानंतर त्यांनी म्हणजे प्रत्येक ज्या युद्धामध्ये जो जो सामील होता त्याला 50 वर्षानंतर ट्रॅक करून प्रत्येकाला मारलं. हा एक सर आणि त्यांनी ते एक त्यांचं एक स्ट्राईक होतं, पण त्यांनी जे डिक्लेअर केलं ते अवघ्या 50 वर्षानंतर. त्यांचा जो पिक्चर बनला तो 50 वर्षानंतर बनला आहे. पण जे आजकालचं जे मंत्री आहेत किंवा जे आजचं सरकार आहे स्वतःचा जर विचार करता त्यांनी अवघ्या 2 वर्षात ते डिक्लेअर केले आणि ते पब्लिकली डिक्लेअर केले. अशा गोष्टीतून एखादा पिक्चर घडतो किंवा ह्यातून ह्या सगळ्या गोष्टींना उजाळा येतो, ही एक आजकालच्या पिढीनं विचार करण्याची गोष्ट आहे. आणि जर पॉलिटिकल विंगनं किंवा पॉलिटिकल विचार करून जर असे नेते जर ह्या सर्जिकल स्ट्राईकसारख्या गोष्टींचा विचार करून किंवा ह्या गोष्टी घेऊन जर आपलं स्वतःच्या पब्लिसिटी किंवा पॉलिटिकल पब्लिसिटी वाढवत असतील तर ही एक धोकादायक गोष्ट आहे असं आम्हाला वाटतं.
2019ला पंतप्रधान म्हणून कोण आवडेल, राहुल गांधी की नरेंद्र?
राहुल गांधी, कारण की नरेंद्र मोदींनी जे काही अनाऊन्समेंट केल्या किंवा त्यांनी ज्या योजना आणल्या त्या आणल्यात, मी नाही असं म्हणत नाही, परंतु जे राबवल्या गेल्यात किंवा जे ग्रासरूटपर्यंत पोहोचल्यात का, हा खरा प्रश्नचिन्ह आहे.
का?
कारण की गरिबांपर्यंत अजूनसुद्धा काही योजना पोहोचलेल्या नाही आहेत किंवा त्याचं आता ते म्हणतायत की काळा पैसा आम्ही काढलाय किंवा काळा पैसा सत्तेतून बाहेर गेलेला आहे इकॉनॉमीमधून, मग तो कुठं आहे किंवा त्याची अमाऊंट डिक्लेअर केली आहे का त्यांनी, हा पण एक महत्त्वाचा प्रश्नचिन्ह आहे.
तर यांनी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत ते उभा केलेले आहेत की जे सर्जिकल स्ट्राईक आहे त्याचा फायदा स्वतःच्या राजकीय पक्षासाठी करून घेणे हे चुकीचं आहे. तुला काय वाटते, राजकीय पक्ष म्हणजे फायदा करून घेते सर्जिकल स्ट्राईकचा?
नाही नाही, जर त्यांनी फक्त त्या जशास तसं दाखवलं पाकिस्तानला. आपला भारत देश हक्कासाठी संपूर्ण भारत देश आपण सगळे रस्त्यावर उतरलेलो, कारण का आपले जवान त्यांनी मारले. आणि तू म्हणालास की 50 वर्षानंतर काँग्रेसनं डिक्लेअर केलं, अख्खा भारत रस्त्यावर आहे आणि आता सध्या भाजप 50 वर्षानंतर करायची आता परिस्थिती उरलेली नाही. आपल्याला लगेच रिझल्ट लागतोय आणि जे काय भाजप करते ते अगदी बरोबर करते. मग त्याचा फायदा जर ते चांगलं करताय तर त्यांना होणारच आणि तो घेतलाच पाहिजे त्यांनी, असं माझं मत.
आणखी एक या ठिकाणी मुद्दा मांडलेला आहे की नरेंद्र मोदी यांनी आश्वासनं दिली मात्र ती पूर्ण केली नाहीत. तुला वाटतंय की नरेंद्र मोदी यांनी आश्वासनं दिली आणि त्यांनी पूर्ण केली नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे?
नाही, त्यांनी बऱ्यापैकी पूर्णच केली ना, की जे जे योजना आहे त्या योजना केल्या. परत प्रत्येक आता शेतकऱ्याच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये त्यांनी पैसे जमा केले.
पैसे जमा झाले काय? तुम्ही सगळी शेतकऱ्यांची मुलं आहे, आपण या ठिकाणी पैसे जमा झाले, कर्जमाफी झाली काय?
नाही, सगळ्यांचा ऐकलं.
पण तळागाळातल्या मुलांच्यासाठी योजना तरी काढल्या, त्यांनी स्कॉलरशिप प्रोव्हाइड केली. आपल्या इथलीच मुलगी आहे तिच्या अकाउंटमध्ये स्कॉलरशिप जमा झालेली आहे.
तुझ्या अकाउंटमध्ये स्कॉलरशिप जमा झाले, किती झाले?
24,000 झाली स्वधार योजना.
तर या ठिकाणी त्यांनी सांगितलं की माझ्या अकाउंटमध्ये स्कॉलरशिप आहे ती जमा झालेली आहे. नरेंद्र मोदी जे आता पाकिस्तानवर कारवाई केली त्याचा राजकीय स्वार्थ साधून घेतात असं वाटतंय?
नाही नाही, कारण कसं आहे माहीत आहे का, भारत देशावर जेव्हा एखादा हल्ला येतो तो पूर्ण भारत देशावर येतो, तेव्हा राजकारण मधात येऊ शकत नाही. आधी झाले असतील हल्ले, त्यांनी केलं असेल सर्जिकल स्ट्राईक, पण यांच्यात जे हिंमत होती पुढे येऊन त्यांनी केलं, हे माझे मत आहे.
तर यांचं म्हणणं आहे की नरेंद्र मोदींच्या मध्ये हिंमत होती म्हणून त्यांनी समोर येऊन आहे ते हल्ले केले, पाकिस्तानला धडा शिकवला. काय वाटतं तुला नेमक्या याबद्दल?
मग भाजप कंधार का गप बसलं होतं? मग कंधारचा विषय घेतला पाहिजे. मग काँग्रेसने 1971 युद्ध जिंकलं होतं, मग तो पण विषय तुम्ही घेतला पाहिजे इथे, असं मला वाटतं.
तर याच्या आधीच्या देखील लढाया भारतानं जिंकल्या आहेत असं रागा टीमचं आहे ते म्हणणं आहे. आणखी देखील प्रश्न आहेत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तरुणांच्या बाबतीत म्हणजे बेरोजगारीचा किंवा नोकऱ्या उपलब्ध करतील याचा. मोदींनी ज्यावेळी सत्तेमध्ये आले त्यावेळी सांगितलं होतं की वर्षाला 2000 कोटी नोकऱ्या आहेत ते निर्माण करू. खरंच तुम्हाला वाटते नोकऱ्या निर्माण झालेल्या आहेत?
नाही नाही, नोकऱ्या निर्माण झालेल्या नाहीत असं वाटत नाही आम्हाला.
तुला काय वाटतं?
बऱ्यापैकी नोकऱ्या निर्माण झालेल्या नाहीत, मिळालेल्या नाहीत नोकऱ्या.
मोदींनी फक्त आश्वासन दिली, मग
आश्वासनं दिली त्यांनी, फक्त योजना काढल्या आणि नुसत्या नावाखाली योजना काढल्या की 15 वर्ष जेव्हा ह्याची सत्ता होती राष्ट्रवादीची तेव्हासुद्धा ही योजना होत्या. फक्त नमोनी काय केलं आहे, फक्त त्यांना उजाळा दिलेला आहे आणि या गोष्टी त्यांच्या नावावर केलेल्या आहेत.
फक्त नरेंद्र मोदींनी ज्या योजना आधीच्या होत्या त्यांची नावं चेंज केली आणि त्यांना उजाळा दिला, मात्र ती प्रत्यक्षात उतरली नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. तुला काय वाटतं नेमकं?
योजना ज्या जाहीर केल्या त्या त्यांनी अंमलात पण आणलेल्या आहेत बऱ्यापैकी.
बेरोजगारीचा एक खूप मोठा प्रश्न आहे की बेरोजगारी वाढलेली आहे किंवा नोकऱ्या म्हणाव्या तितक्या पद्धतीने निर्माण झालेल्या नाही, जे आश्वासन दिलं होते त्या, काय वाटते नेमकं?
नोकऱ्या म्हणजे फक्त जॉब नाही, नोकऱ्या म्हणजे बिझनेस पण नोकऱ्याचं ना. त्यासाठी नरेंद्र मोदींनी मुद्रा योजना काढल्या, त्याच्यामध्ये भरपूर कितीतरी 50 का 60 लोकांना मदत भेटला. हे एवढं नोकऱ्या ऑटोमॅटिक ओपन झालेत मोदीमुळेच.
तुला काय वाटतं?
सगळ्यात जास्त जे आहे ते मला वाटतं की स्किल डेव्हलपमेंटसाठी त्यांनी जास्त भर दिलेला आहे. त्याचा एक जास्त फायदा म्हणजे जे कॉलेजसाठी जे झालेलं आहे ते सायबर कॉलेजमध्ये सुद्धा आपल्या इथं मिळालेलं आहे. त्यामुळे स्किल डेव्हलपमेंटवर जास्त भर या ठिकाणी मोदी सरकारनं दिलेला आहे असं मला वाटतंय.
याच भाजपच्या अध्यक्षांनी सांगितलं होतं की जर तुम्हाला नोकऱ्या नसतील तर तुम्ही भजी तळाला तरी चालेल, तो एक देखील एक व्यवसाय आहे. याबद्दल तुझं काय मत आहे?
व्यवसायाबद्दल म्हणलं तर आजकाल जर बघितलं योजना सगळ्या येतात, पण तितक्या म्हणावं तितक्या पद्धतीनं लोकांच्यापर्यंत त्या पोहोचलेल्या नाहीत किंवा त्यांना युवकांना त्याचा फायदा झालेला नाही. आजकाल जर बघितलं तर नेटवरही सर्च करा, जर बेरोजगारीचं प्रमाण आहे ते मागच्या 3 ते 4 वर्षात खूप प्रमाणात वाढलेलं आहे. यूथ आपला सगळा खूप बेरोजगार आहे. आणि एक दुसरा एक मला आवर्जून एक मुद्दा मांडावा लागतो की जो नोटाबंदीच्या काळात जो नोटाबंदीचा जो निर्णय असेल मोदींचा, तो अजूनही म्हणजे अजूनही त्या नोटांच्या संख्या किंवा जो नोटींचा आकडा असेल तो अजूनही डिक्लेअर केलेला नाही ह्या सरकारनं. हे त्यांचं किती अपयश आहे यातून दिसून येतं.
काळा पैसा भारतामध्ये आला का, काय वाटते नेमकं तुला?
माझं असं मत आहे की काळा पैसा हा नक्कीच भारतात आलेला आहे. ते एवढं देश चालवत आहेत म्हणजे काय तर त्यांचं प्लॅनिंग असणार आहे. त्यांच्या मुद्द्यानुसार जर आज 500च्या 100 नोटा आहेत तर त्यांनी काढताना 2000च्या नोटा ह्या 50 किंवा 100 ह्या हिशोबानंच काढलेल्या असणार आहेत. ज्या अर्थी माझ्याकडे जर 1000 रुपयाच्या 20 नोटा असतील आणि जर 2000 रुपयाच्या 10 नवीन नोटा काढल्या, जर मी ते सरकारला देऊ अगर नाही देऊ, सरकारच्या खात्यात ते पैसे जमा होणार आहेत. आणि आजचे जे आपले परराष्ट्र संबंध झालेले आहेत, आज आपल्याकडे रफेलसारखी विमान आहेत, आज आपल्याकडे जी हत्यार आहेत, एवढ्या ग्राउंड लेवलला जाऊन सरकार कधीही कुठलाही हिशोब तुम्हाला देऊ शकत नाही. आणि हा तुम्ही जर हिशोब मागत असाल तर गेल्या 64 वर्षातला काँग्रेसचा असा कितीतरी कोट्यावधीचा जो नुकसान झालेला आहे किंवा करप्शन झालेला आहे, याबद्दल मला त्यांना प्रश्न विचारायचा की त्या करप्शनच्या वेळी हा युवक कुठं का बसलेला. आणि सर एक मिनिट, त्यांनी योजनेचं आणि ह्याचं पॉवर्टीचं जे बोललं, आज भरपूर योजना उपलब्ध झालेल्या आहेत. तुम्हाला बिझनेस ओपन करायचा असला तर मुद्रासारखं लोन आहे, पण आजचा युवक करतो काय, योजना उपलब्ध झाली आहे तरी काय माझा साहेब म्हणतोय मी रस्त्यावर आंदोलनाला उभारणार, ती योजना बंद कशी पाडायची हे बघणार. एखादा झेंडा घ्यायचा, रस्त्यावर उभारायचं आणि चांगली योजना आहे वाईट योजना आहे बघायचं नाही, मोडून टाकायची योजना.
तर या ठिकाणी असं म्हणणं आहे की योजना आहेत त्या मोडून टाकण्याचं काम इथले नेते आहेत ते करत आहेत. योजना सगळ्या म्हणजे त्यांनी घेतल्यात असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, इथं सर योजनांचा एक मुद्दा मला आता मांडायचा नाही. राफेलचा विषय निघाला तर एक 2-3 गोष्टी मी
राफेलच्या बाबतीत आणखी एक राफेलची जी फाईल आहे ती गहाळ झालेली आहे. आज सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या पद्धतीनं सरकारनं त्यांचं मत मांडलेलं आहे. तू काय सांग?
नो डाऊट सर, आता की जे आपले इंटरनॅशनल लेवलला जे रिलेशन आहेत किंवा जे पॉलिटिकल विंग आपलं जे स्ट्रॉंगली आहे त्यात नो डाऊट की मोदींच्यामुळं ते क्लिअर झाले की आपले स्ट्रॉंग बॉन्डिंग आहेत इंटरनॅशनल लेवलला. पण हे 2-3 मुद्दे आपण लक्षात घेतले पाहिजेत की 2011 साली राफेलचं एक विमान जर 600 करोडला मिळत असेल आणि तेच जर आता विमान 1638 करोडला तेच विमान जर आता एक मिळत असेल तर हे एक नक्कीच विचार करण्याची गोष्ट आहे, कारण 4 ते 5 वर्षात 1000 कोटीने एका विमानाचा रेट तर नक्की वाढू शकत नाही.
तर काय रेट वाढलेला आहे विमानाचा, काय सांगशील याच्यावर?
मी 2 वर्षापूर्वी पल्सर घेणार होतो, तिची किंमत 50,000 होती, ती गाडी आज 1,75,000 रुपयाला मिळते. इथं तर विमान घ्यायला आहे, विमानासारखी गोष्ट घ्यायची इथं, ते पण युद्धाचं गोळ्या झाडतेलं.
तर या ठिकाणी रागा टीमचा मुद्दा यांनी खोडून काढला आहे. आणखी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या योजना असतील, मुद्रा लोनचं जे आहे, मुद्रा लोनबद्दल तुला काहीतरी सांगायचं होतं.
मुद्रा योजनेचं जी नरेंद्र मोदींनी मुद्रा योजना काढली, पण त्यासाठी कोणताही युवक जर बँकेमध्ये गेला तर त्याला सरळ सांगितलं जातं की बाबा आमच्याकडे मुद्रा योजनाची लोन भेटत नाही. कारण का तर पहिल्यांदा जर बँक म्हणते आम्ही कोणत्या बेसवर तुम्हाला द्यायचं, ते बँक कोणत्याही प्रकारच्या योजनेचा विचार करत नाही. जर अप्लाय करायला गेलं तर कोणतीही मुद्रा आपल्याला स्कीम वगैरे पुरवत नाही.
म्हणजे योजनांचा जो योजना जाहीर केल्या आहेत मात्र त्याचा उपयोग होत नाही असं म्हणणं आहे. तुला काय वाटतं?
सर, ज्यावेळेस आपण म्हणतो की 2 वर्षात जर बाईकची किंमत एवढी वाढते, मग शेतमालाची किंमत का वाढली नाही सर? कारण शेतमाल जो 5 वर्षाच्या आधी विकला जात होता तीच तीच किंमत आज पण शेतमालाची तीच आहे आणि खर्च त्याच्यापेक्षा डबल झाला. GSTमुळे प्रत्येक गोष्टीला GST लागतोय. शेतमालावर प्रोसेसिंग खर्च जर 1 रुपया जरी असला तर त्याला 18% 12% GST लागतोय आणि शेतमालाला GST नाही, काही नाही, ते कसं सर?
बरोबर आहे की हा आपला जो भाग आहे कोल्हापूर जिल्हा हा ग्रामीण आहे, शेतकऱ्यांच्या खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी आहेत, ही सगळी शेतकऱ्यांची मुलं आहेत, मात्र शेतकऱ्यांच्या मालाला भाव आहे तो मिळत नाही. याच्याबद्दल तू काय सांगशील? तर नमो समर्थक आहेस,
शेतकऱ्यांचं म्हणत असाल तर यालाही सुद्धा शेतकरी जबाबदार आहे, कारण की शेतकरी फक्त पीक पिकवतो, पण त्याच्या पुढची प्रक्रिया आहे तो म्हणजे भाजीपाला घेऊन तो व्यापाऱ्यांकडे येतो. म्हणजे जर तो 1 रुपयाला त्याला कसं कमीत कमी वेळामध्ये सगळ्या गोष्टी म्हणजे की बाबा आता जर 5 रुपये मिळत असतील तर ते फक्त घ्यायचं आणि त्यातून बाजूला व्हायचं.
सरकारनं हमीभाव जाहीर केला तर ते होऊ शकते सगळं.
हमीभावाचं आहेच, पण जर का शेतकरी स्वतःहून जर उतरायचं असेल, आता कसं आहे माहिती आहे, जर उडी मारायची असेल किंवा क्रॉस करायचं असेल तर रोड तो मलाच करावा लागणार, मला कोणी तर सांगून की बाबा मला करून द्या असं कोणी नाही. कारण की आजचं जे जग आहे ते पूर्ण स्वावलंबी. आणि विषय मगाशी योजनांचा आला तर मी स्वतः समाज कल्याणमध्ये आता कार्यरत आहे फील्डवर्कसाठी, तर तिथं जे गव्हर्नमेंटनं ज्या स्वाधार योजनेच्या वगैरे योजना आणल्यात मुलांसाठी सगळं पाठवलंय. इव्हन आमच्या कॉलेजमध्ये किंवा इतर कॉलेजमध्ये सुद्धा कॅम्पस होतात, कॅम्प होतात, त्या मुलांना सगळे इत्थंभूत माहिती दिलेली असते, तरी सुद्धा अनेक चुका असतात. इव्हन पालक सुद्धा त्या बाबतीत गांभीर्याने नसतात आणि सगळं देऊन सुद्धा अजून सुद्धा गेले 6 महिन्यात एकच फॉर्म भरण्यासाठी अजूनही खटाटोप चालू आहे. म्हणजे शासन एवढ्या सगळ्या माहिती देत असून सुद्धा विद्यार्थी किंवा शिक्षक या बाबतीत अवेअरनेस नाही आहेत.
शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर तुझं काय म्हणणं?
शेतकऱ्याच्या मुद्द्यांवर माझं म्हणणं असं आहे की मित्राला मी एक गोष्ट आठवू इच्छितो. एक 2 वर्षापूर्वी आपल्या सायबर चौकातच टोमॅटो आणि दूध रस्त्यावर ओतलेलं, तेव्हा मोदींनी अशी योजना काढलेली की डायरेक्ट शेतकरी ते कस्टमर असं योजना काढलेली. यानंतर जे शेतकऱ्यांचं सुद्धा आंदोलन झालं की मीच पिकवायचं, मीच मार्केटला यायचं, मीच विकायचं, आणि त्यानंतर जे मधले होते होलसेलर, रिटेलर, डीलर वगैरे ह्यांनी मिळून किंवा जे विरोधी पक्ष असतील त्यांनी, त्यावेळची पण मला एक गोष्ट सांगू इच्छितो, माझ्या पण एरियात काँग्रेसचे आहेतच नेते, तर माझ्या एरियातली सगळी भाजी विकत घेऊन स्वतःच्या पैशातनं नेत्यांनी वाया घालवलेली. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही म्हणताय ना शेतकऱ्याला खर्च मिळत नाही, अहो तो डीलरकडनं कमी पैशातनं देतो ही त्याची चूक आहे. सरकारनं त्याला काय सांगितलेलं मोदीनं, तू पिकव तू विक, मग तुम्हाला सगळंच नाही होऊ शकत, मला वेळ पण पाहिजे, मला पैसा पण पाहिजे.
या सगळ्या मुद्द्यावरती आपण चर्चा घेणार आहोत, पण मात्र या ठिकाणी घेऊयात एक छोटासा ब्रेक. तुम्ही बघत राहा tv9 Marathi. महागाई आहे ती वाढलेली नाही, सबसिडीच्या संदर्भात काय बोलायचं, काय वाटतंय?
सबसिडीचा जर मुद्दा असेल ना, हे तरी काँग्रेस सरकारच्या पासून चालू झालेलं आहे, हे माझ्या मित्राला सांगू इच्छितो.
काँग्रेसपासून चालू झालं असं म्हणणं आहे यांचं.
पैसे अकाउंटमध्ये सुद्धा येत होते. दुसरा एक मुद्दा सर, आता एक आवर्जून सांगतो, म्हणजे जे धार्मिक जे वाद आता होत चाललेत पूर्ण देशामध्ये, ही एक सर वाईट गोष्ट आहे. आमच्या कोल्हापूरचा जर इतिहास म्हणला तर कोल्हापूरच्या आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सुद्धा एकदा सुद्धा एक धार्मिक दंगल कधी झाली नव्हती, पण लास्ट इयरला तशी दंगल झाली होती. जे आजकालचं जे सरकार आहे ते अशा गोष्टींना जास्त बढावा देतं असं मला वाटतं सर.
तर आपण आणखी काही वेगवेगळे यांना मुद्दे मांडायचे आहेत, काय तुला काय मांडायचं?
तर म्हटला की ते काही गॅसचे पैसे ते किती जणांच्या खात्यात तू बघ जाऊन, आणि उज्ज्वला योजनेचे पैसे तुम्ही कुठे गेले? आणि फक्त बोललं म्हणून विकास होत नाही. तुम्ही ठरवता की कुणी काय खायचं, तुम्ही जाती दंगली घडवता, कुणी काय घालायचं, ह्याच्याविषयी तुम्ही बोलू शकता का?
तर या ठिकाणी मुद्दे देखील वेगवेगळे या ठिकाणी मांडले आहेत. तुला महागाई संदर्भात तुला काय वाटतंय?
महागाई संदर्भात नाही सर, पण जातीय दंगली जर म्हणत असाल तर जातीय दंगली या काय अशा म्हणजे ठराविक किंवा ह्याच्यात होत नाहीत, त्या सगळ्या समुदायाला घेऊन किंवा सगळ्यांना घेऊन केल्या जातात आणि हे घडवून आणलं जाते सर.
कोण घडवते, कोण घडवते असं रागाचं म्हणणं
सर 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 ते सर घडवायचं म्हणलं तर प्रत्येक गोष्ट हा माणूस घडवू शकतोय, त्यामुळं कोण घडवतं हे महत्त्वाचं नाही, पण ते का घडतं हे बघितलं पाहिजे सर.
नाही, तर रागाचं म्हणणं आहे की आत्ताच का घडतात, या 4 वर्षात का घडतात, याच्या आधी घडत नव्हते असं म्हणणं आहे.
धार्मिक वाद किंवा राष्ट्रवाद जे काही म्हटलं जातं, तर मी माझ्या मित्रांना एक न्यूजच बघायला लावतो. राजस्थानमध्ये जेव्हा काँग्रेस सरकार निवडून आलं तेव्हा इस देश में रहना होगा तो भारत माता नहीं कहना होगा अशा घोषणा झाल्या. त्याच्यात पाकिस्तानचा झेंडा फिरवण्यात आला. त्यानंतर झेंडा फिरवल्यानंतर बऱ्याचशा वेळा असं झालं की भारत माता की जय म्हणा म्हणून जेव्हा वेगवेगळ्या पक्षांचे कार्यकर्ते तिथे गेले त्यांना मारहाण करण्यात आली. ह्या गोष्टी कितीही नाही म्हटल्या तरी प्रत्येक न्यूज चॅनेलने ह्या कव्हर केलेल्या आहेत आणि प्रत्येकाच्या व्हॉट्सअपवर आहे की राजस्थानमध्ये काँग्रेसचं सरकार निवडून आलेलं आहे आणि रॅलीला पाकिस्तानचा झेंडा फिरवला आहे.
बरं, तुला एक काहीतरी सांगायचं, काय म्हणतो?
तर ते लोक बोलतात की मोदींनी हे केलं, मोदींनी ते केलं, पण ते मोदींनी करायलाच पाहिजे ना. त्यांनी काय आपल्यावरती मेहरबानी नाही केली, लोकांनी त्यासाठीच निवडून दिलं आहे त्यांना.
तर मोदींनी ते करायलाच पाहिजे, कारण लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. मोदींनी उपकार केले नाहीत असं म्हणणं आहे ते रागा गटाचं आहे. काय तुला वाटतं?
ऑब्व्हियसली त्यांनी जर सांगितलंय म्हणतात ना मोदींनी केलं पाहिजे, ते पंतप्रधान म्हणलं करणारच आणि इथून पुढे सुद्धा करणार, कारण ते पंतप्रधान होणारच आहेत. आणि मेन मुद्दा त्यांनी मांडला ना, मला एक म्हणायचं आहे, मला एक मुद्दा मांडायचा आहे की आता जे पाकिस्तानाकडून किंवा काही दहशतवादी हल्ला वगैरे होतो त्यामध्ये जर का मोदींच्या बरोबर अदरचे काँग्रेस किंवा बाकीचे जर कोण असते तर आपण काही तर प्रत्युत्तर दिलं असतं.
मनमोहन सिंग कधी आम्ही बोललेले पण ऐकले नाहीत.
आता दहशतवाद्यांनी हल्ला केलाय पण काँग्रेस त्याच्यामध्ये सहानुभूती किंवा आपल्याला पाठिंबा न करता भाजपच्या वरती विरोधी भाषण किंवा विरोध उद्भवतोय. मग मला हे म्हणायचंय की जर का तुम्हाला पाठिंबा करायचा तर एकत्र येऊन आपण दोघांनी मिळून म्हणजे जे पक्ष आहेत त्या सगळ्यांनी एकत्र येऊन ह्यात कशाला राजकारण बघायचं.
जर देशावर संकट आलं असेल तर त्याच्यावरती राजकारण करू नये असं नमो गटाचं मत आहे. तुला काय वाटतं?
सर, दुसरा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, माझ्या मित्रांनी सांगितलं की काँग्रेस आता भारताच्या राष्ट्रविरोधात जर घोषणा येत होतं, भाजपचा एक महापौर होता औरंगाबादचा, ज्यानं जे महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज यांना फोनवर शिवाय दिल्या होत्या, म्हणजे त्यांच्या नावानं हे केलं होतं. त्यावेळी राष्ट्रवादी त्यावेळी हे कुठे भाजप सरकारनं काय केलं किंवा त्यावेळी कुठं केलं होतं किंवा काय?
एक मिनिट, महत्वाचा मुद्दा आहे की काय नेमकं वाटतं?
मोदीचं एक स्लोगन आहे, सबका साथ सबका विकास. मराठा आरक्षण मोदींनी दिलंय, मोदी म्हणजे फडणवीसनी दिलंय. आर्थिक आरक्षण 10% मोदींनी दिलंय, कोणी दिलंय का ह्याच्या अगोदर? आणि आता धनगर आरक्षणचं पण चालू आहे, आता 12 तारखेला त्याचा रिझल्ट आहे धनगर आरक्षण. एवढं सगळं करायलेत मोदींनी, परत हे जातीवादी कोण? माझा असा मुद्दा आहे.
जर सगळे आरक्षण देत असतील, सगळे मुद्दे मांडत असतील तर जातीवादी म्हणून का या ठिकाणी लेबल लावलं जाते असं म्हणणं आहे. तुला काय वाटतं आरक्षणाच्या बाबतीत, तुला काय वाटतं?
आरक्षण सगळ्यांना दिलं होतं आणि संविधान त्यासाठी आहे, तरतुदी करायसाठी नेत्यांना निवडून दिलं जातं, पण संविधान आहे त्याला फॉलो करून सगळं केलं पाहिजे आणि त्या फॉलोअपमध्ये त्या कॉलममध्ये सगळं बसवलं पाहिजे. राहिला भाग त्यांनी सांगितलं की ह्याच्यासाठी विरोध करतात किंवा वंदे मातरम म्हणायसाठी, तर आपले पंतप्रधान सुद्धा राष्ट्रगीत चालू असताना किती वेळ उभे राहतात किंवा किती वेळ उभे राहत नाहीत ह्या क्लिप सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल होतात. मला वाटतंय सगळ्या तरुणांनी ते बघितले असतील, त्यामुळे तो सुद्धा मुद्दा लक्षात ठेवावा आणि मग त्यावरती बोलावं की रिस्पेक्ट आपण जर आपण ठरवलंय, आपलं मूलभूत कर्तव्य आहे की आपल्या राष्ट्रगीताची रिस्पेक्ट करणं, आपण ते कुठपर्यंत करतोय आणि पंतप्रधान ते कुठपर्यंत करतायत आपले असून, ते आपण बघायला पाहिजे पहिल्यांदा.
तर आणखी काही मुद्दे आहेत या ठिकाणी, तुला काय म्हणायचं?
तर त्यांनी डिमॉनिटायझेशन केलं, चांगली कामं केली, पण पायाभूत सुविधा नाही दिल्या. रस्ते खराब आहेत आपल्याकडे, पुन्हा बेरोजगारी आहे. कोकणात जर बघितलं तर तुम्ही जाऊच शकणार नाही अशी अवस्था आहे. मग त्यांनी काय विकास केला? काही विकास नाही केलेला.
काही विकास नाही केला असं म्हणणं आहे, पण त्यांना 60 वर्ष काँग्रेसचं राज्य होतं, 4 वर्ष भाजपचं राज्य आहे, आणखी काय त्यांना वेळ पाहिजे, मग तो द्यायला काय हरकत होतं?
सर, नाही आहे तसं. म्हणजे बाहेर मुलींसाठी गुजरात, राजस्थान या ठिकाणी ते मुलींसाठी वेगवेगळ्या सुविधा करतात, मग ते महाराष्ट्रातल्या मुलींसाठी का करत नाही आहेत? महाराष्ट्रातल्या मुलींसाठी त्यांना आपण निवडून दिले, त्यांनी मग महाराष्ट्रातल्या मुलींसाठी पण योजना केल्या पाहिजेत ना. ते फक्त गुजरात आणि राजस्थान एवढ्याच याच्या सीमेसाठी हे करून राखून ठेवतात ना.
जे गुजरात आणि इतर जे उत्तरेचे जे राज्य आहेत त्यांच्यासाठी फक्त करतायत, काय मत आहे तुझं?
भारतात पत्रकार व साहित्यिकांचे मुर्दे पाडले जातात, त्यांच्याबद्दल मोदी एकही शब्द बोलत नाही, त्याबद्दल काय म्हणत?
म्हणजे पत्रकारांच्यावरती हल्ले होतात, हत्या होतात, मात्र त्याच्यावरती कोण बोलत नाही असं यांचं म्हणणं आहे. काय
जर भाजपाच्या बाबतीत एक मुद्दा आणखी एक मांडावा असा वाटतो, जी त्यांची मार्केटिंग स्ट्रॅटेजी असते किंवा जो दुसरा एक मीडियाला सोबत घेऊन किंवा जो मार्केटिंग स्ट्रॅटेजी घेऊन प्रोपोगंडा आहे, त्यामुळे सर काय होतंय की आजकाल देशात बघितलं शेतकरी आत्महत्या होत आहेत, जवानांच्या आत्महत्या होत आहेत, प्रत्येक फेसला म्हणजे मुले असतील, मुलं असतील, बेरोजगार आहेत, खूप असे प्रॉब्लेम आहेत. पण मार्केटिंग स्ट्रॅटेजीमुळे हे सगळे प्रॉब्लेम हाईड करण्याचा एक भाजपाचा प्रोपोगंडा आता चालू आहे असं मला वाटतं सर.
आपापले नेते कशा पद्धतीनं उत्कृष्ट आहेत, चांगले आहेत, त्यांच्या कामगिरी कशा पद्धतीनं चांगली आहे हे मुद्दे मांडलेले आहेत. आणि जो तरुणांचा हा उत्साह आहे तो खरोखर वाखण्याजोगा आहे. त्यामुळे राजकीय पक्षाने देखील आता समजून घ्यायला पाहिजे की इथला तरुण, भारतातला तरुण हा आता सजग झालेला आहे, नेमकं काय त्याला पाहिजे आहे याचं त्याला पूर्णपणे माहिती आहे आणि त्यामुळे आता इथून पुढची वाटचाल ही तरुणांच्याच मतांवरती होईल यात आता कुठलीही शंका नाही. या कार्यक्रमात तुर्तास इथंच थांबूया. तुम्ही बघत राहा tv9 Marathi.